कळी अशी असते बघा, तुम्हाला कळी दाखवून देतो. ही कळी समजा,
कॅमेरामॅन इकडे घ्या जरा, कळीकडे दाखवा हे.
ही कळी दाखवा, ही असते मादीची कळी.
हा हा हा
आणि ह्या कळीपासून साधारणतः 8 दिवसाच्या आत तुम्हाला असं फळ झालेलं दिसेल.
हा बरोबर.
फांदीमध्ये जर ते करटुले असू शकते, मग ऑलरेडी कोणत्याही जमिनीमध्ये करटुले येतात.
येऊ शकतात.
Yes, of course. असं एवढं फुगून सांगणार नाही की याचे 10 लाख होतात, 5 लाख होतात. एकरी आपण उत्पन्नाच्या 3.5 ते 4 लाखापर्यंत क्रॉसली आपण करू शकतो, जर चांगल्या पद्धतीने व्यवस्थित ट्रीटमेंट करून व्यवस्थित जर मार्गदर्शनाखाली शेती आपण जर करत असेल तरी 100% 3.5 ते 4 लाख काढून देण्याची जिम्मेदारी आपली. पण एकदा लागवड केली की कमीत कमी 10 ते 12 वर्ष आपल्याला त्या ठिकाणी लावण्याची गरज नाही, जर लावायचं नसेल तर.
म्हणजे कंद एक वेळेस लावल्यानंतर बियाणे
हो, नाही, बियाणे बियाणे बियाणे, रोपं, कंद हे कोणती गोष्ट लावली तर हो 10 वर्ष लावण्याची गरज नाही.
कोणती गोष्ट असू द्या, एकदा लावली तर पुढच्या 10 वर्षापर्यंत.
म्हणजे वन टाइम इन्व्हेस्टमेंट याची.
नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग भरारी परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अशा एका शेतकऱ्याला भेटायला आलेलो आहोत ज्यांनी आतापर्यंत आपण साधारण डोंगर भागामध्ये असेल किंवा इतर रानभाजी म्हणून ज्याला ओळखलं जात होतं, विविध भागामध्ये विविध प्रदेशामध्ये वेगवेगळ्या नावाने या भाजीला ओळखलं जातं. साधारण महाराष्ट्रामध्ये याला करटुले म्हणलं जातं, मध्य प्रदेश खेकसा, ककोडा अशा वगैरे नावाने ओळखलं जातं. परंतु त्यांनी या भाजीला कमर्शियल रूप देत आपल्या 2 एकर शेतामध्ये या भाजीची लागवड केलेली आहे. तर आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत, कशा पद्धतीत लागवड केली पाहिजे, हवामान कसं असलं पाहिजे, जमीन कशी असली पाहिजे आणि साधारण याला मार्केट कुठं आहे. तर आज सरांसोबत आपण चर्चा करणार आहोत. चला तर मग करूयात चर्चा. नमस्कार सर, उद्योग भरारी परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
सबंध महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आपला परिचय सांगा.
माझं नाव कृष्णा अशोकराव फलके, राहणार तळेगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. म्हणजे पूर्वीचं जे नामकरण झालं औरंगाबाद, म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्हा आता.
ओके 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 सर, आता मी येत असताना सर्व परिसरामध्ये पाहिलं, आपल्याकडे जर तसं प्रमुख पीक जर पाहिलं, आता नगदी पीक म्हणतो आपण ज्याला, जास्त कपाशी आहे, बाजरी आहे किंवा इतर पीक आहेत, परंतु आपण ज्याला आता रानभाजी म्हणून ओळखत होतो, जिथं आपल्याला सर्वत्र पाहायला मिळत होती, चक्क आता त्याला कमर्शियल रूप दिलेलं आहे आणि शेती केलेली, अगदी यशस्वी शेती आपण केलेली.
हो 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 हां,
सर, या शेतीमध्ये कसं आला आपण?
बरोबर. आता काय, पूर्वी मी नेहमीच्या प्रत्येकाच्या व्हिडिओमध्ये हे सांगत आलं की माझे आजोबा होते, आजोबाची डिमांड होती दर 3-4 दिवसांनी म्हणजे जा रे बाबा त्या बांधावरून जाऊन करटुले तोडणार.
हम्म, हम्म.
मग मी एक दिवस सहज रागवलो, बाबा तुम्हाला करटुले एवढे आवडतात तर शेतीच का केली नाही?
हम्म,
तर मला आजोबाचं ते उत्तर ऐकून मी थक्क होत आहे.
हम्म, हम्म.
ते म्हणायचं की अरे बाबा आपल्याला जरी शेती करायचं आहे, पण ज्यावेळेस मला आपल्याला बियाणं लावायचं आहे तर ते बियाणं या जमिनीमध्ये जर्मिनेशन होत नाही, म्हणजे ते उगवत नाही, ते प्लांटेशन होत नाही आहे. मग मला प्रश्न पडायचा की आजोबा जरी एवढं आवडती आवडीनं ती भाजी घेते, मग ती कमर्शियल का नाही आहे, लोकांपर्यंत ती क्वांटिटीमध्ये का पोहोचत नाही आहे? तर मी त्याचं करत असताना माझं BSc झालेलं आहे, त्या माध्यमातून मी रिसर्च केलं की नाही याला आपल्याला कुठेतरी वाव दिलं पाहिजे, ही रानभाजी म्हणून याला कमर्शियल पद्धतीमध्ये करता गेले पाहिजे.
हम्म,
तसे आपण प्रयत्न चालू केले. 2019मध्ये आपण ते प्रयत्न पहिल्यांदा आपल्या एक साधारणतः 5-6 गुंठ्यामध्ये केले आणि आज तुम्ही बघा संबंध 2 एकरच्या प्लॉटमध्ये हा तुम्हाला करटुलेचा शेती बहरली दिसत असेल. तर हा जर्नी माझी 2019च्या कोरोनाच्या ज्या पिरियडमध्ये तेव्हापासून ती झालेली आहे.
बरं, सुरुवातीला आता याचा बियाणांचा जर विचार केला तर याची लागवड कशी करतात सर?
आता हिची लागवड ही समजतं आता सांगत असताना लागवड ही कधी पण मे आणि जूनमध्ये ही सफिशियंट म्हणजे चांगली असते, ही बेटर असते. आता मे आणि जूनमध्ये दमट उष्ण वातावरण असते. दमट उष्ण वातावरणात जर्मिनेशन होण्यासाठी काहीच इश्यू येत नाही किंवा प्रॉब्लेम्स येत नाही आहे. आपण याची बियाणापासून लागवड करायची. सपोज मी 15 मेला लागवड केली तर 15 मेला माझी लागवड झाल्याच्या नंतर एक 7-8 दिवसांनी ते प्लांटेशन होईल, म्हणजे ते जर्मिनेशन होईल. आणि 7-8 दिवसाच्या नंतर एक साधारणतः 10-15 दिवसांना त्याचा वेल पकडायला सुरुवात होईल आणि त्याच्या पुढे ते 45 दिवसांना तुम्हाला पूर्ण असा वेल बहरलेला दिसेल आणि 45 दिवसांना त्याला असा माल लागलेला दिसेल. तुम्हाला माल दाखवला मी पुढं, तसा 45 दिवसांना ऑटोमॅटिक तुमचा माल सुरुवात होईल काढण्यासाठी.
म्हणजे जसं इतर पिकांचा जो कालावधी असतो, जर आपण कपाशीचा केला तर तो 6, 7, 8 महिने असतो किंवा वर्षभर चालतो, तर याचा कालावधी किती सर आता?
यस, हो, यस यस. याचा मॅक्झिमम कालावधी समजा जून ते ऑक्टोबरपर्यंत आपण याचे हार्वेस्टिंग करू शकतो. ऑक्टोबरला आपल्याला थोडा थंडीचा परिणाम जाणार लागतो, त्यामुळे थंडीमध्ये हे पीक आखडतं. हे वेलवर्गीय असल्यामुळे वेलवर्गीय कोणतीही वनस्पती थंडीमध्ये ग्रोथ करत नाही किंवा तो आखडून जातो. त्याच पद्धतीने हे पण आखडून जातं. ऑक्टोबरपर्यंत आपण याचं क्रॅश म्हणजे पीक घेऊ शकतो.
बरं, आता सर बघतोय आपण इथं वेलेला आता फळे यायला सुरुवात झालेली, म्हणजे याची सुरुवात आता 2 महिन्यामध्ये झाल्यानंतर याची पूर्ण हार्वेस्टिंगला कधी येते?
हे हो, 2 महिन्यानंतर समजा फळं लागायला सुरुवात झाली 45 दिवसाने, तर पुढच्या 7 दिवसाने कळीपासनं, जेव्हा कळी अशी असते बघा, तुम्हाला कळी दाखवून देतो. ही कळी समजा,
कॅमेरामॅन इकडे घ्या जरा, कळीकडे दाखवा हे.
ही कळी दाखवा, ही असते मादीची कळी.
हा हा हा
आणि ह्या कळीपासनं साधारणतः 8 दिवसाच्या आत तुम्हाला असं फळ झालेलं दिसेल.
हा फक्त 8 दिवसात,
8 दिवसाच्या आत, म्हणजे याचा तोडा आपल्याला हार्वेस्टिंग हा तोडा 8-8 दिवसाच्या अंतरावरच घ्यायचा असतो.
8-8 दिवसाच्या अंतरावर होतं.
हो
बरं, तुम्ही जर सांगितलं आता 2 महिन्यापासून सुरुवात होती लागवडीपासून, तर आता किती दिवस चालतं पूर्ण हार्वेस्टिंग याच्या?
हो हो, टोटल ऑक्टोबरपर्यंत.
ऑक्टोबरपर्यंत.
हो,
ऑक्टोबर. आता आपलं हे क्षेत्र किती आहे?
हे क्षेत्र इथला अर्धा एकर आहे आणि तिकडे बाकीचे, हा ते लॉंग डिस्टन्सला आहे थोडं.
बाकीचं तिकडे मग साधारण किती एकर शेती आता ही?
हे साधारणतः टोटल एकर 6.5 एकर जमीन आहे आपली, त्यातल्यापैकी 1.5 ते 1.75 एकर, म्हणजे 2 एकरच्या आसपास प्लॉट आहे तो.
बरं सर, आता पारंपरिक पिकं घेत असताना तुम्हाला आता थोडा वेगळा अनुभव आला असेल या शेतीचा.
Yes yes yes,
sir, काय वाटतं आपल्याला, खरंच परवडते का शेती?
शेती ही खरंच परवडते सर. आता कॅश क्रॉप, मी एक सिम्पल उदाहरण देतो तुम्हाला. आपण कपाशी लावतो, कपाशीचा खर्च जमतेम आपला कपाशी निघेपर्यंत एकरी जमतेम आपण 20,000 पकडू, पण हे आपल्या खिशातनं गेलेले असते.
बरोबर आहे,
तोपर्यंत त्याचं आपण जोपर्यंत दुकानदाराला ते रिटर्न करत नाही तोपर्यंत आपल्याला ते 20चे 25 द्यावं लागतात. कारण कोणीही जर आपल्याला कॅश क्रॉप नसल्यामुळं आपल्याला ते उधारीवर घेत असतं. आणि आजकाल काही न म्हणता चोरून लपून सनी व्यापारी वर्ग किंवा कृषी दुकानदार त्याला व्याजदर लावत असतात. हे आपण 25,000 रुपये त्या शेतकऱ्याला द्यावं लागतात. कापूस त्याने एकरी जर आमच्या मराठवाड्यामध्ये काही तुरळक सोडला तर एकरी 10-12चा अवरेज येतं. सगळं जर बीड ह्या साईडला ह्या पट्ट्यात जर गेलो 7-8च्या आतच त्यांचं एकरी अवरेज असतं.
बरोबर आहे.
आणि जरी आपण 7,000ही भाव वाढला तर एकूण 50,000 त्यांच्या हाती पडते त्या एकराचे, आणि त्यातून जर 20,000 जर मायनस केले तर त्यांच्या हातात विलेतले 20-25 वर्षे 20-25 हजारच त्यात उरतात. हे जर कॅल्क्युलेशन पडलं तर आपल्याला कपाशी मक्काशी शेती पुरत नाही. मग आपण या शेतीकडे कॅश क्रॉप म्हणून का बघतो? समजा मी 2 महिन्यात माझ्या हातात पैसे येणार आहे, मी आज विकणार आहे, सकाळी विकणारे, संध्याकाळी पैसे घेणारे, तेच पैसे मी दुकानदाराला बाकीच्या उत्पन्नाला ते लावणार आहे. म्हणजे अशा करत 10 ते 12 तोडे आपण इझिली काढू शकतो. एका तोड्याला एकरीपासून जर 2 क्विंटल, मी 2 क्विंटलच्या अबोश निघतो माल, पण 2 जरी क्विंटल निघत असेल आणि सरासरी माझा जरी 140 एकरीमध्ये, एका एकरामध्ये तोड्याला 2 क्विंटल
थांब थांब, थांब. काय सांगतो मी, एका तोड्याला 2 क्विंटल. आणि तोडा किती दिवसाला होतो साधारण?
8-8 दिवसाच्या फरकाने, तर आपण साधारणतः त्याला दरी जरी 140 असेल तर आपण 100 रुपयेच पकडू, तर आपल्याला 8 दिवसाच्या अंतरावर 20,000 जर भेटत असेल, असे 4 जरी तोडे भरले तर एकरी किती खर्च आला, 80,000 झाले आपले, नुसते किती 4च तोड्यात.
बर बर 4 तोड्याचे
आणि आपल्याला खर्च लागलेला असतो एकरीला इथले 40 ते 45,000, म्हणजे आपले तिथे डबल पैसे येऊन गेले. चला पुढचे 4 तोडे म्हणजे आपण, मी नाही म्हणत नाही, मी असं एवढं फुगून सांगणार नाही की याचे 10 लाख होतात, 5 लाख होतात. एकरी आपण उत्पन्नाच्या 3.5 ते 4 लाखापर्यंत क्रॉसली आपण करू शकतो, जर चांगल्या पद्धतीने व्यवस्थित ट्रीटमेंट करून व्यवस्थित जर मार्गदर्शनाखाली शेती आपण जर करत असेल तरी 100% 3.5 ते 4 लाख काढून देण्याची जिम्मेदारी आपली.
म्हणजे 1 एकरमध्ये 3 ते 3.5 लाख रुपये.
1 एकरमध्ये 3.5 लाख. हा, फक्त आपल्याला 40,000 रुपये तिची टोटल कॉस्टिंग येतील समजा.
बरं, ओके सर, आता याचा म्हणजे उत्पादन घेऊपर्यंत खर्च किती येतो साधारण शेतीचा?
सगळा शेत मी सांगितलं ना, सगळा जो खर्च आहे 40 ते 45,000, जास्तीत जास्त मॅक्झिमम जर झालं तर 50,000 रुपये.
50,000 रुपये पूर्ण हार्वेस्टिंगपर्यंत.
50,000च्या वर 1 रुपयाही लागत नाही पूर्ण हार्वेस्टिंग पर्यंत.
बरं, जसं इतर पिकावर आपल्याकडं काही रोग येतात, त्यांच्या औषध फवारणी वगैरे चालू असते, तर याच्यावर आता कुठे किती प्रकारचे रोग येतात?
यस, हो. आता याच्यावरती पहिली तर नागाळी असते. नागाळी म्हणजे वेलवर्गी ज्या ज्या ठिकाणी असेल त्या त्या ठिकाणी नागाळीचा प्रभाव असतो. दुसरी गोष्ट फळमाशी, त्याला बटरफ्लाय, आपण ते बटरफ्लाय म्हणतात, फळमाशी असते, ती फळमाशी असते. आता ती फळमाशी काय आहे, असे सर फळ झाले किंवा याच्यापेक्षा लहान फळ असले की ह्या फळांना ती टोचना मारते. शेतकरी वर्ग असला की त्याला फळमाशी म्हटलं तर ऑटोमॅटिक कळून जाते फळमाशी काय असते ते.
काय?
हो, ते फळमाशी टोचना मारते, मग ते फळ पूर्णतः खराब होतं. मोठं झाल्यामध्ये झाल्याच्या नंतरही त्यात कीड निर्माण होते त्या फळमाशीमुळे, म्हणून ती फळमाशीचा एक प्रादुर्भाव. आता नुवान नावाचं, नुवानसारखं पेस्टिसाईड त्याला कंट्रोल करण्यासाठी होतं, पण गव्हर्नमेंटनं त्याला बॅन आणलं. आता आपण त्याला फळमाशी ट्रॅप असं म्हणतोय की जे पिवळ्या कलरचे ग्लास असतात ते लावल्याच्या नंतर तो जो फळमाशी तिचं कंट्रोल होतं.
बरोबर आहे.
आणि त्याच्यानंतर जो हा मी सांगितला नागाळीचा जो डिसीज आहे, हा जी नागाळी असते, हे नागाळी डिसीजमध्ये मी कोणत्याही कंपनीची जाहिरात करत नाही, पण तुम्हाला एक दोन नावं सांगतोय की बायो 303 असेल किंवा एक कोणतेही औषध असेल, तुम्ही जर परचेस करून जर त्याच्यावर फवारणी केली तर तुरंत तुम्हाला त्याचा विलास भेटून जाईल किंवा ते कंट्रोल होईल. त्याच्यानंतर डवणीसारखा आजार असतो. डवणी हे बुरशीजन्य आजार आहे, किती बुरशी येत असते पानावरती, आणि हे ज्या करटुल्याला जी बुरशी लागते ती बुरशी जर कंट्रोल करायची असेल तर आपल्याला कोणतंही जे बुरशीनाशजन्य औषधी ती फवारणी केल्या तर डवणी आजारही नाहीसा होतो. जनरली फारसा खर्च औषधावरती नाही याचा, कारण की ऑलरेडी ही रानभाजी आहे, आपण हिला कमर्शियल करतो. ज्यावेळेस याला संकरितमध्ये रूपांतर करू त्यावेळेस ज्या मॅक्झिमम आजार यावरती येणाऱ्या काळात येतील, पण अजूनपर्यंत त्यावर तरी सध्या जास्त आजार नाहीये.
नाही. बरं सर, आता रोगाबाबत झालं, परंतु जर हवामानाचा विचार केला त्याला कशा स्वरूपाचं हवामान पाहिजे?
आता महाराष्ट्रातलं हवामान त्याला सुटेबल आहे. मग ते सह्याद्रीचा पर्वत असो की ब्रह्मगिरी पर्वत असो, तुम्ही जर ह्या पर्वत रांगामध्ये जर हिंडलात तुम्हाला ही भाजी तिथं आढळेल.
हं. हं. हं.
म्हणजे याचा अर्थ काय आहे, ती तिथे येते.
हं. येते. हं.
तुमच्या जर तुम्ही कोणत्याही एरिया सांगा आणि ज्या ठिकाणी पहाडी इलाका किंवा घनदाट जंगल, अशा जंगलात जर फेरफटका मारला तर आपल्याला अवश्य भेटेल ही भाजी असते. म्हणून ह्या भाजीला कुठल्याही वातावरणामध्ये सूट होते, सूट होते.
कुठल्याही वातावरणात सूट होत. बरं. आता हवामान आहे किंवा जमिनीचा आता प्रकार कसा आहे किंवा जमीन कशी असली पाहिजे सर?
आता तुम्ही जर विचार केला, डोंगरांना कधी जमीन चांगली असते का?
काय डोंगरच भाग सगळा आणि आपण साधारणपणे तिकडेच बघतो आता हे.
बरोबर आहे. तिथे जर बरोबर आहे.
हं.
बरं, दुसरी गोष्ट, आपण जर समजा एखाद्या सांगली साताराकडे प्लेन जमिनीकडे गेला आणि तिकडे अशा पांद्या नावाच्या गोष्ट असतात, किंवा आपल्याकडे आम्ही मराठवाड्यात आम्ही पांदी म्हणतो, की जिथं किती मोठे झाडं झुडपे असतात, हा चिखल, हा त्या पांदीमध्ये जर ते करटुले असू शकते, मग ऑलरेडी कोणत्याही जमिनीमध्ये करटुले येतात.
हं. हं. हो. असं चिखल वगैरे गाड्या तिथून जातात. हं. हं. येऊ शकतात.
Yes, of course,
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आपल्या सर मराठवाड्याचा जर भाग पाहिला तर दुष्काळग्रस्त आहे आणि आता आपल्याकडे साधारण कपाशी घेतली जाते.
यस,
आता तुम्ही जसं आता थोडं नवीन पीक आहे, तसं पीक जुनंच आहे, पण तुम्ही त्याला आता नवीन पीक कमर्शियल केलंय.
हो, हां, कमर्शियल केलं, हां,
बाजारपेठेचा विषय सगळ्यात मोठा आहे सर.
हो. आता काय होतं, हा आता हाच प्रश्न सगळ्याला असतो.
मदा कुठं विकायचं? हं.
काय शेतकऱ्याला पिकवता येतं पण विकता येत नाही.
बरोबर.
आता पिकवायचं म्हटलं तर विकता आलं पाहिजे, ही पहिली गोष्ट आहे.
नाही नाही, नुसतं उत्पादन घेऊन काय फायदा सर, त्याला मार्केट पाहिजे.
हा, मग तेच ना, पिकवणे मार्केट पाहिजे. आता मार्केट केव्हा होईल की जेव्हापर्यंत आता आपल्या पिढीला हे करटुले म्हणजे काय हे तुम्हाला माहिती आहे, हे मला माहिती आहे.
हं, हं.
पण आपल्या आजूबाजूच्या ग्रामीण भागात सोडून जा शहरी भागामध्ये जर गेले, अरे बाबा हे असतं, याला काय म्हणते, हे बरेचसे मी ज्यावेळेस फेस करतो लोकांना सोशल मीडियाच्या माध्यमातून, त्यामध्ये हे फळ सर कुठलंही म्हणजे लोकांपर्यंत जो सांगणार नाही आपण की बाबा हे करटुलं आहे आणि हे जगातील सर्वात श्रेष्ठ भाजी आहे, हे जोपर्यंत लोकांना सांगणार नाही तोपर्यंत त्याचं मार्केट तुमच्या लोकल लेवलला तयार होणार नाही.
हं, हं.
मग याचं मार्केट कुठे आहे तर शहरी भागामध्ये, जसं की बीड, पुणे, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर आपलं पुणे, मुंबई अशा ठिकाणी खूप याची मागणी आहे, डिमांड आहे.
पुणे. हं.
फक्त आपला तिथपर्यंत माल जात नाही, त्यांना ती पाहिजे भेटत नाही, म्हणून त्याची मार्केटला काय आहे त्याची चौकशी कोणी करत नाही.
बरोबर. हं, हं.
ज्यावेळेस मार्केटला चौकशी का करतात की हे उत्पादन आलं तेव्हा लोक चौकशी करतील.
हं.
आपलं साधं आणि सोपं उदाहरण देतो. आपल्याला ज्यावेळेस फटाके घ्यायचे असतं तर आपण फटाके दिवाळीलाच घेतो, कारण की आपल्याला माहिती आहे दिवाळीला मध्ये जत्रामध्ये फटाके येते.
सीझन.
मग तसं जोपर्यंत आपण करटुले मार्केटमध्ये नेत नाही तोपर्यंत लोकांना कळणार नाही की मार्केटमध्ये करटुले येतात म्हणून, म्हणजे डिमांड येणार नाही.
अगदी बरोबर.
ज्या दिवशी तुम्ही डिमांड येईल, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही तिथं घेऊन जाशाल त्यावेळेस तिथं ऑटोमॅटिक डिमांड येईल आणि ऑटोमॅटिक करटुले तुमचे घेतील.
बरं सर, साधारण म्हणजे कसे किलो जातात आता तिथे?
हे साधारणतः मी आजपर्यंत विकलंय. आजचा डेट आहे, आजची डेट सपोज एक साधारणतः 23 ऑगस्ट आहे.
किलो 23
आतापर्यंत माझा सगळ्यात तर टॉप भाव 180 रुपये भेटला टॉप किलो.
180 रुपये किलो. हं.
आता सध्या 130 140 रुपये चालू आहे, सध्या चालू आहे.
सध्या.
पण माझा पहिले आणि दुसरा तोडा 170 180 न गेलाय.
हं, हं.
आता हा पुढं आणि आता दिवसेंदिवस आता काय झालं, आता याच्यानंतर अजून एक 15 दिवस याचा भाव कमी होईल. का कमी होईल?
हं.
तुम्ही जर छत्तीसगड असे मोठे मोठे जे इलाके जंगलाचे, त्या जंगलाच्या इलाक्यामध्ये आदिवासी लोक तिथनं जातात आणि त्यांना एक 10, 5, 70 रुपयांना असे ते मोठमोठे व्यापाराला देतात.
हं, हं.
त्यामुळे त्यांची आपल्या या करटुल्याची कॉस्टिंग थोडी कमी येत चालते, 110, 120 पर्यंत.
कमी.
पण आदिवासी लोक 70 रुपयांना ते होलसेलला विकून टाकतात, कारण की त्यांना 70 रुपये खूप वाटतात, कारण की त्यांनी शेती नसते केलेली. ते जंगलातनं जातात, आयते त्यांना भेटतात, तोडून आणतात आणि व्यापाऱ्यांना ते विकतात.
हं, हं. सर, आता आपण इथं बघतोय हे वेलवर्गीय फळ आहे.
हो.
आता याची लागवड तुम्ही किती अंतरावर केलेली किंवा स्ट्रक्चर कशा स्वरूपाचं असलं पाहिजे?
आता काय maximum as a dependable size farmer, फार्मरकडे labour कसे.
हं, हं.
आता मी जरी केलं तर मी 4 बाय 1.25 वरती केलं का, कारण की माझ्याकडे लेबर उपलब्ध होते.
बरोबर आहे.
आता बऱ्याचशा शेतकऱ्याकडे काय सगळ्यात मोठी जर समस्या महाराष्ट्रामध्ये काय असेल तर ती लेबरची.
हं.
आपण युपी बिहारचे लोक आणून आपल्या शेतामध्ये काम करायला त्यांची म्हणजे विनवणी करतो. म्हणून जर आपल्याकडे युपी बिहारचे लेबर किंवा आपल्याकडे लेबर नसतील तर मग आपल्याला याचं डिस्टन्स वाढावं लागणार आहे, कारण की याच्यात आपल्याला जर ट्रॅक्टर चालवायचं म्हटलं त्याच्यात ट्रॅक्टर चालू शकत नाही, यात आपल्याला हातानेच निंदावं लागणार.
हं. हं, हं.
त्याच्यानंतर याची निंदत असताना जर कोणाचा प्रश्न, शेतकऱ्यांचा प्रश्न असतो, मग आम्ही मल्चिंग टाकू शकतो, ॲज it is टाकू शकता, पण तुम्ही पहिल्या वर्षी टाकू शकता. दुसऱ्या वर्षी जर तो प्लॉट तसाच ठेवायचा म्हटलं, जो कंद असते, कंद कुणी कुण उगेल हे तुम्हाला सांगता येणार नाही.
म्हणजे दुसऱ्या वर्षी ते कंदालाच पुन्हा स्टार्ट होतो का तिथूनच?
हो, तिथूनच स्टार्ट होतो. पण एकदा लागवड केली की कमीत कमी 10 ते 12 वर्ष आपल्याला त्या ठिकाणी लावण्याची गरज नाही, जर लावायचं नसेल तर.
म्हणजे कंद एक वेळेस लावल्यानंतर बियाणे
हो, नाही, बियाणे बियाणे बियाणे, रोपं, कंद हे कोणती गोष्ट लावली तर हो 10 वर्ष लावण्याची गरज नाही.
कोणती गोष्ट असू द्या, एकदा लावली तर पुढच्या 10 वर्षापर्यंत.
म्हणजे वन टाइम इन्व्हेस्टमेंट याची. एकदा पहिल्या वर्षी खर्च करायचा, दुसऱ्या वर्षी फक्त तार काटे बांबूचा जरा पहिल्या वर्षी खर्च, तोही खर्च नाही.
हं.
फक्त दुसऱ्या वर्षी आपल्याला ही नायलॉन दोरी असते, त्या दोरीचाच खर्च येईल.
हं. हं.
म्हणजे साधारणतः दुसऱ्या वर्षी आपल्याला 1000 रुपये खर्च येईल.
आणि जेव्हा समजा हार्वेस्टिंग झाल्यानंतर पूर्णपणे म्हणजे हे वाळून जातं का?
हो, वाळून जातं.
हं.
समजा हार्वेस्टिंग ऑक्टोबरला संपलं, मग माझ्या मनामध्ये प्रश्न येतो की सर ऑक्टोबरपासून तर आमच्याकडे खूप पाणी आहे, मग ह्याचं कारण जमीन खाली तशी नाही ठेवायची ना आम्हाला.
हं. हं, हं. हं, हं.
मग याला काय करायचं, आपली जी बेड सिस्टम आहे ती बेड सिस्टम तशीच ठेवायची.
हं.
इथपर्यंत आपण जी कल्टिव्हेटर काय असेल तुमचा, जसं तो मधलं जे अंतर आहे त्यात आपण काही कल्टिव्हेटर करा, मग त्यात एक तर मक्का लावा, नाही तर तुमच्या ॲज अ हा आंतरपीक तुम्ही काही घेऊ शकता.
हं. हं. आंतरपीक आपण किती महिन्यापर्यंत घेऊ शकतो आंतरपीक?
पण हे ऑक्टोबरच्या नंतर आणि मे जून मेच्या अगोदर,
मेच्या अगोदर म्हणजे लागवड ते सुरू होण्याच्या अगोदर आणि लागवड हार्वेस्टिंग झाल्यानंतर मग घेऊ शकतो, मध्यंतरी घेऊ शकत नाही.
सुरू होण्याच्या अगोदर हो घेऊ शकतो. मध्यंतरी घेऊ शकत नाही, कारण मध्यंतरी आपलं वर्क करावं लागतं.
येण्या जाण्यासाठी आपल्याला जागा पाहिजे.
हा, येण्या जाणे वर्क करावं लागतं. हो
साधारण आता बाकी खुरपणी वगैरे किंवा गवत काय असं होतं का याच्यामध्ये?
हो, होतं ना सर. आपला जमीन म्हटलं तर तुम्हाला तण होणारच.
हं.
आता तण नियंत्रणासाठी एक तर मल्चिंग आपण पहिल्या वर्षी ॲज अ सक्सेसफुल, पण दुसऱ्या वर्षी आपल्याला त्याच्या लेबर लावूनच ते तण काढणं आहे.
बरं, मल्चिंगचा काय म्हणजे प्रॉब्लेम आहे का काही?
नाही, मल्चिंगचा प्रॉब्लेम नाही, तुमची साहजिक आहे. ह्या वर्षी मल्चिंग आहे, मल्चिंग टिकल किती वर्ष?
हं. एक वर्ष
एक वर्ष. दुसऱ्या वर्षी काय करावं लागेल, तिचं फाटून जाईल आणि मग तुम्ही ते जे कंद उगायची सिस्टीम ती समजणार नाही ती.
फाटून जाईल. हं. तिथं कुठं करणार?
हा, ती होल्स आपल्याला समजणार नाही कुठे, म्हणून हा, बाकी हातानेच करा.
समजणार नाही कुठे तर. बाकी मग हातानेच करावं लागेल सर. तर प्रेक्षकांनो, आता आपण कृष्णा फलके सरांसोबत चर्चा केलेली आहे. विशेष म्हणजे BSc ॲग्रीचं शिक्षण घेतल्यानंतर बाहेर कुठेही जॉब न करता विविध पीक पद्धतीचा अभ्यास करत आपल्या शेतामध्ये विविध प्रयोग करत त्यांनी एक वेगळी शेती केलेली आहे. त्यांचा जर आज विचार केला तर टरबूज आहे किंवा करटुल्याची शेती आहे, काळे गहू आहे, असे नवनवीन पीक त्यांनी त्यांच्या शेतीमध्ये घेतलेले आहेत आणि शेतीचे आधुनिकीकरण करण्यासोबतच पीक पद्धती त्यांनी आणलेली आहे. तर अशा प्रकारची जर शेती तुम्ही तुमच्या शेतात जर केली तर पिकांचाही समतोल राखला जाईल. जसं आपण म्हणतो की सोयाबीन आहे, कपाशी आहे, जर जास्त प्रमाणात बाजारामध्ये आलं तर त्याला आपल्याला भाव भेटत नाही. त्याचं कारण काय होतं की आवक जास्त होते आपल्याकडे. आणि जर आपण अशा वेगवेगळ्या पीक पद्धतीचा जर अभ्यास करून शेती जर केली तर पिकांचाही समतोल साधल आणि आपल्या पिकांनाही भाव भेटेल. तर सरांसोबत आज आपण चर्चा केलेली आहे. जर अशा प्रकारची शेती जर तुम्हाला करायची असेल तर सरांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलेला आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.